आम्हाला तुम्हाला सगळ्यांचं मायमाऊलींचं सबलीकरण करायचंय, सक्षमीकरण करायचंय. त्यांना इतके दिवस मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम आम्ही केलं. त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये आम्ही घेतलं. आज माझ्या जळगावच्या पुरतं बोलायचं झालं जिल्ह्याच्या, तर एकूण बचत गटाची संख्या अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास आहे, महिलांची संख्या दोन लाख नव्वद हजार आहे आणि लाभार्थी माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे पाच लाख चौतीस हजार अर्ज आलेले आहेत. अजूनही अर्ज येतील. माय माऊलींनो, जरी त्या लाभामध्ये बसणाऱ्या काही महिला राहिलेल्या असतील तर घाबरू नका, त्यांनाही अजून फॉर्म भरता येतील. कोणी काही खोटं नाटं सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मागं लोकसभेला तसं घडलं, जाणीवपूर्वक आम्ही कुठंतरी संविधान बदलणार, आम्ही कुठंतरी आरक्षण काढणार, अशा प्रकारचा खोटा प्रचार नेरेटिव्ह आमच्या विरोधामध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र माझी हात जोडून विनंती आहे की अजिबात त्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आम्ही कधीही तुम्हाला चुकीचं सांगणार नाही, आम्ही स्पष्ट बोलणार आहे आणि घेतलेला निर्णय राबवणारी लोक आहोत. आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही नुसतं राजकारण करणारी माणसं नाहीये. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. त्याच्यातून माझ्या शेतकऱ्यांना, बळीराजाला वीज माफीचा निर्णय आपण घेतलेला आहे. खूप चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत. आज या प्रचंड संख्येने आपण आलाय. उद्याच्याला हे पैसे ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस कधी कधी बातम्या येत आहेत की कोणीतरी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की हे दीड हजार रुपये दिल्यानंतर आम्ही परत घेऊ. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, हे पैसे परत घेण्याकरता नाही, तुमच्याकरता दिलेले आहेत. त्याच्यामुळे कुणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोण सांगेल आम्ही नंतर आढावा घेणार आहे, अजिबात नाही. हा सगळा अधिकार मुख्यमंत्र्यांचा, नामा लोकांचा आहे. त्याच्यामुळे दुसरे कधीतरी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करतात आणि त्याच्यातनं पेपरबाजी होती, त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवल्या जातात आणि त्याच्यातून नाहक त्या महायुतीच्या सरकारची बदनामी होती. त्याकरता देखील आपण काळजी घ्या. आपण अनेक वर्ष आम्हाला लोकांना ओळखता आणि त्याच्यामुळं राज्याच्या विकास कामावर कुठलाही परिणाम न होऊन देता जी काही कामं चाललेली आहेत ती कामं गतीनं चालतील आणि त्याचबरोबर त्या ज्या काही महत्वाच्या योजना आपण दिलेल्या आहेत त्या योजनेचा पण लाभार्थ्यांना व्यवस्थितपणे लाभ होईल. मात्र माझ्या मायमाऊलींनी आता इतके दिवस स्वतःच्या पोटाला चिमटा काढून तुम्ही स्वतःच्या गोष्टीला मुरड घातली. आता मात्र हे पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत, कुणाच्या मार्फत नाही. तुमचा जो डीबीटी असेल त्या पद्धतीने येणार आहेत. तुम्हाला ज्यावेळेस काढायचे त्यावेळेस काढा, तुम्हाला ज्या ठिकाणी खर्च करायचे त्या ठिकाणी करा. आया बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, ह्याच्यामध्ये वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी एवढी रक्कम माझ्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत असणाऱ्या महिलांच्या हातामध्ये जाणार आहे. हा पैसा माझ्या खेडोपाडी जाणार आहे, हा पैसा माझ्या शहरी भागामध्ये जाणार आहे आणि ते उद्याच्याला खर्च केल्यानंतर बाजारपेठेला उतावळणार आहे. याही गोष्टीचा विसर आपण अजिबात पड-, पडून देऊ नका अशी माझी विनंती आहे.